जय शिवराय मित्रांनो, हवामान अभ्यासक पंजाबराव Dakh यांनी पावसाच्या स्थितीबाबद्दल एक महत्त्वाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यानुसार राज्यात 21 ऑगस्टपासून सूर्यदर्शन होणार आहे असे त्यांनी सांगितलेले होते. राज्यातील शेतकऱ्यांनी 24 ऑगस्ट, 25 ऑगस्ट, 26 ऑगस्ट आणि 27 ऑगस्टपर्यंत आपल्या शेतीची कामे करून घ्या, कारण हे 4 दिवस सूर्यदर्शन होणार आहे, थोडे वारे वाहणार आहे. राज्यात 27, 28, 29 ऑगस्ट रोजी पूर्व विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार आहे. तो पाऊस नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात 27 ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे. तो पाऊस मराठवाड्यात देखील येणार आहे, हा अंदाज लक्षात घ्या. 28 ऑगस्टला हा पाऊस पश्चिम विदर्भासह 6 जिल्हे ओलांडून तो पाऊस परभणी, जालना, लातूर, बीड, धाराशिव, संभाजीनगर, जळगाव, सोलापूर येथे पोहोचणार आहे. 28 ऑगस्टपर्यंत तो पाऊस विदर्भाकडून मराठवाड्याकडे येणार आहे. तो पाऊस 27, 28, 29, 30 ऑगस्ट रोजी Maharashtra त पडणार आहे. मागील दिवसात जो पाऊस पडला तसा पाऊस पडणार नाही. आता 30 ऑगस्ट रोजी लांब मोठा पाऊस पडणार आहे. तो मोठा पाऊस पूर्व विदर्भ आणि हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, जालना, बुलढाणा या भागात 30 आणि 31 ऑगस्टला रिमझिम पण जोरात पाऊस राहणार आहे. शेतातून पाणी बाहेर निघणार आहे. हा पाऊस विदर्भातच जास्त प्रमाणात राहणार आहे. 27 ते 30चा पाऊस सोलापूर, सांगली, नगर या भागात देखील जाणार आहे. हा पाऊस जास्त प्रमाणात मराठवाड्यातील काही जिल्ह्यात तर तसेच पूर्व विदर्भात राहणार आहे. या 4 दिवसात शेतकऱ्यांनी फवारणीची कामे असतील तर ती लवकरात लवकर करून घ्यावे. कोल्हापूर, पुणे, सांगली या भागातील शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी आहे, कारण या भागात काय मोठा पाऊस येणार नाही आहे. पूरस्थिती परत निर्माण होणार नाही. आज जरी पाऊस नसेल पण स्थानिक वातावरण तयार होऊन अहिल्यानगर, संगमनेर या भागात स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात फक्त 28, 29, 30, 31 रोजी पावसाचे वातावरण आहे. मुंबईकडे देखील पाऊस कमी प्रमाणात राहणार आहे. राज्यात हिंगोली या भागात मुसळधार पाऊस होणार आहे. तर राज्यात कधी मोठा पाऊस येईल तर राज्यात परतीचा पाऊस हा दरवर्षी 10 सप्टेंबरपासून सुरुवात होत असतो. तर परतीचा पाऊस हा सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. याचा अंदाज आपण आपल्या पुढील चॅनलवर नक्की देऊ. त्यामुळे 4 दिवसात शेतीची कामे करून घ्या. 27, 28, 29, 30 रोजी राज्यात विविध भागात पाऊस राहणार आहे, हा अंदाज लक्षात घ्या. कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात देखील, बेळगाव तसेच या भागात देखील 28 ते 30 ऑगस्ट दरम्यान पाऊस राहणार आहे. 1 सप्टेंबरनंतर राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मेसेज दिला जाईल. या संदर्भात अपडेट आपल्या चॅनलवरती घेऊयात. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.